Vyaghra shauryam.
Jalgaon जुन्या वादातून तरुणाची गोलाणी मार्केटमध्ये हत्या, पोलीस हवालदाराच्या सतर्कतेने आरोपी जेरबंद. जळगाव शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या गोलाणी मार्केट परिसरात बुधवारी दुपारी एका सतरा वर्षीय तरुणावर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. साई गणेश गोराडे, सोनू उर्फ जय, वय सतरा, शंकरराव नगर, जळगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. घटनेची पार्श्वभूमी. साई गोराडे हा देवकर महाविद्यालयात डिप्लोमाचे शिक्षण घेत होता. तो आई, वडील आणि बहिणीसह शंकरराव नगर भागात वास्तव्यास होता. संशयित आरोपी शुभम रवींद्र सोनवणे, वय पंचवीस, चौगुले प्लॉट, जळगाव याच्याशी साईचे जुने वाद होते. या वादातूनच बुधवारी सकाळी देखील शुभम आणि साई यांच्यात किरकोळ कारणावरून खडाजंगी झाली होती. दुपारच्या सुमारास साई काही कामानिमित्त गोलाणी मार्केट जवळ आला होता. यावेळी तिथे उभ्या असलेल्या शुभमने साईला पाहिले आणि आपल्याजवळील चाकू काढून त्याच्या उजव्या व डाव्या बाजूला पोटावर जबरदस्त वार केले. योगायोगाने एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार रमेश बाबूलाल चौधरी हे मोबाईलच्या कामासाठी गोलाणी मार्केटमध्ये आले होते. घटना घडत असतानाच त्यांनी तातडीने धाव घेत संशयित शुभम सोनवणे याला पकडले. त्यामुळे साईवर होणारे पुढील वार टळले. हवालदार चौधरी यांनी तात्काळ शुभमला शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. जखमी साईला नागरिकांच्या मदतीने तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नेण्यात आले. तिथे प्रथमोपचार केल्यानंतर त्याला अधिक उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक होती. अखेर संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक सागर शिंपी व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी रुग्णालयात जाऊन जखमीची विचारपूस केली होती आणि आरोपीबाबत माहिती घेतली होती. या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई पोलीस करत आहेत.